मित्रांनो बघा, कोकण घरनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे जवळपास पाच हजार तीनशे बासष्ट घरं व भूखंडांची सोडत जाहीर. आणि या सोडतीमध्ये ना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून दिली आहेत, जसं की वीस टक्के सर्वसमावेशक योजना, पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना, म्हाडा गृहनिर्माण योजना, अशा वेगवेगळ्या योजनेअंतर्गत ही घरं उपलब्ध आहेत. त्यापैकीच आपली ही वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना आहे. तर या योजनेअंतर्गत एकदम प्राईम लोकेशनला बरेच ठिकाणी चांगले प्रोजेक्ट म्हाडाने समाविष्ट केले. तर याच वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमध्ये दिघ्याचं एक लोकेशन आहे जे की प्राईम लोकेशन भविष्यामध्ये ठरू शकतं. बघा, दिघ्यामध्ये जी लोकेशन आहे त्या लोकेशनचा संकेत क्रमांक आहे चारशे सोळा आणि त्या योजनेचं नाव आहे बी के एस गॅलेक्सी रिअल्टर्स. बघा, सिरियल नंबर एकावन्न दोन छप्पन अँड सत्तावन्न दोन ॲट पोस्ट दिघा नवी मुंबई हे लोकेशन आहे. सर्वे गट S C S T N T D T general freedom fighter D F E X M P M L A अशा वेगवेगळ्या आरक्षित गटासाठी या ठिकाणी घरं उपलब्ध करून दिले. या ठिकाणी जनरल गटासाठी पण घरे उपलब्ध आहेत. तसेच या घरांचा बिल्टअप एरिया असणार आहे त्रेपन्न पॉईंट बावीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे एकोणतीस पॉईंट एक स्क्वेअर मीटर. आणि या घरांच्या किमती जवळपास अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये. ही सर्व घरे ईडब्ल्यू एस गटासाठी उपलब्ध आहेत. या योजने संकेत क्रमांकामध्ये जवळपास एकशे बारा घरे आहेत, ती सर्व आरक्षित गटांसाठी असणार आहेत. एकशे बारा घरांपैकी जवळपास अठ्ठावन्न घरं ही जनरल गटासाठी उपलब्ध आहेत. आणि या प्रोजेक्टचा हा रेरा नंबर आहे बघा P five one seven triple zero five zero nine seven three आणि दुसरा रेरा नंबर आहे P five one seven triple zero five one eight six eight. म्हणजे दोन प्रोजेक्टमध्ये ही घरं सर्व उपलब्ध असणार आहेत. तर या प्रोजेक्ट तुम्ही माहिती कुठे मिळवू शकाल? तर बघा, ही महारेराची वेबसाईट आहे. तर या महारेराच्या वेबसाईटवर तुम्ही कोणत्याही प्रोजेक्टचा रेरा रजिस्ट्रेशन नंबर वापरून कोणत्याही प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता. या रेरा वेबसाईटमध्ये तुम्हाला प्रोजेक्टचं पूर्ण नाव, बिल्डरची माहिती, प्रोजेक्टचे संपूर्ण स्टेटस म्हणजे ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे, कंप्लेशन झालेले आहे, प्रकल्पाचा पूर्ण पत्ता असतो आणि तुम्हाला कधी ताबा मिळणार याची अंदाजित तारीख या ठिकाणी दिलेली असते. तसेच प्रोजेक्टचे मंजूर झालेले नकाशे आणि लेआउट्स, तसेच प्रत्येक युनिटचा कार्पेट एरिया याची संपूर्ण सविस्तर माहिती या रेरा वेबसाईट मधून तुम्ही मिळवू शकता. तसेच बिल्डरने दिलेले सर्व परवाने आणि बिल्डर विरुद्ध दाखल झालेल्या सर्व तक्रारी जर असतील तर त्या, त्या तक्रारींची नोंद देखील या रेरा वेबसाईटवरती तुम्हाला मिळू शकते. तर आता आपल्याला बघा, दिघ्याचा हा प्रोजेक्ट आहे, तर आपल्याला दिघ्याचा हा चारशे सोळा संकेत क्रमांकामध्ये हा रेरा नंबर दिलेला आहे. तर हा रेरा नंबर तुम्ही कॉपी करू शकता आणि या रेराच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी बघा इथं प्रोजेक्ट हा ऑप्शन सिलेक्ट ठेवायचा आहे. इथं रजिस्टर प्रोजेक्ट हा ऑप्शनला टिक मार्क करायचे आणि या ठिकाणी पहिला सर्च बॉक्स दिलेला आहे project name MahaRERA registration number, या ठिकाणी क्लिक करून तो रेरा रजिस्ट्रेशन नंबर पेस्ट करायचा आहे. रेरा रजिस्ट्रेशन नंबर पेस्ट केल्यानंतर या ठिकाणी सर्च वरती क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केल्यानंतर त्या रेरा रजिस्ट्रेशन नंबरनुसार संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी बघा, दिघ्याचा जो प्रोजेक्ट आहे संकेत क्रमांक चारशे सोळा बी के एस गॅलेक्सी रिलेटर्स, तर हा रेरा नंबर आहे, तो आपण रेराच्या वेबसाईटवरती टाकला आणि सर्च केला तर या ठिकाणी आपल्याला त्याची माहिती मिळाली. बी के एस गॅलेक्सी रिअल्टर्स हा बिल्डर आहे एल एल पी मध्ये. मॅपलवूड फेज म्हणजे ज्या ठिकाणी ती बिल्डिंग बनणार आहे, जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचं नाव आहे मॅपलवूड फेज टू. तर या प्रोजेक्टचं तुम्हाला सर्टिफिकेट जर पाहायचं असेल तर या व्ह्यू आयकन वरती, व्ह्यू सर्टिफिकेट वरती क्लिक करायचंय. या ठिकाणी बघा, रेरा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला भेटेल. प्रोजेक्टचं रेरा वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन केल्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किंवा डाउनलोड देखील करू शकता. तर अजून याची पूर्ण डिटेल जर पाहायची असेल तर आपल्याला एक तर व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक करायचंय. व्ह्यू डिटेल्स वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येस वरती क्लिक करायचंय आणि तुम्हाला नवीन वेबसाईट वरती रिडायरेक्ट केले जाईल. तर या ठिकाणी हा दिलेला कॅप्चा या एंटर कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे. बघा, कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट वरती क्लिक करायचं आहे. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर या प्रोजेक्टची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर प्रोजेक्टचं नाव दिलंय खाली मॅपलवूड फेज टू आणि या ठिकाणी प्रोजेक्ट स्टेटस दिसेल नवीन, म्हणजे ही प्रॉपर्टी आपल्याला अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये प्रॉपर्टी. आणि या ठिकाणी प्रपोज कम्प्लिशन डेट दिसेल, म्हणजे ही जी अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी म्हणजे ही अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी आहे त्याचं पूर्ण बांधकाम कधी होणार आहे तर ह्याची ही एकतीस बारा दोन हजार एकोणतीस ही अंदाजित डेट असते. याच्यापेक्षा लेट सुद्धा होऊ शकतं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं अगोदर पण पूर्ण होऊ शकतं. ही डेट एक अंदाजित डेट दिलेली असते की तुमचा प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो. तर आता हे दोन हजार पंचवीस आणि हा आहे दोन हजार एकोणतीस, म्हणजे जवळपास चार वर्षानंतर हा दिघ्याचा प्रोजेक्ट कंप्लीट होणार आहे. त्याच्यामध्ये लेट सुद्धा होऊ शकतं. तर अशी बेसिक डिटेल्स तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर खाली लँड एरिया ऍड्रेस दिसेल, बिल्डरच्या ऑफिसचा address, B K S realtors L L P आहे, त्याच्यामुळे हे बघा वेगवेगळे पार्टनर्स आहेत, पार्टनरची नावं वगैरे दिले, त्याचे डिटेल्स तुम्ही इथं पाहू शकता. तर या ठिकाणी या बिल्डरनं याच्या अगोदर कोणकोणते प्रोजेक्ट बनवलेले ते किंवा कोणत्या कोणत्या प्रोजेक्ट विकसित केले त्या प्रोजेक्टची पूर्ण नावं दिसतील. बघा इथं गॅलेक्सी नेबुला सेक्टर दहा खारघर नवी मुंबई या ठिकाणी हा प्रोजेक्ट झालाय, त्याचं कंप्लीट झालंय, म्हणजे त्यांचं कन्स्ट्रक्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे. त्यांचं Galaxy in Orient, Galaxy Carina, Greenwood असे वेगवेगळ्या ठिकाणी बघा खारघर सेक्टर चार एक कोपर खैरणे, साई प्रोविजो ॲश्लेशिया या ठिकाणी सुद्धा त्यांचा प्रोजेक्ट झालेला आहे. या बिल्डरची हिस्ट्री खूप चांगली आहे. इथून मागचे जे प्रोजेक्ट झालेले ते सर्व कंप्लीट केलेले आहेत. म्हणजे अशी संपूर्ण माहिती तुम्ही सगळी त्या प्रोजेक्टची चेक करू शकता, बिल्डरची चेक करू शकता. हे म्हाडा लॉटरीसाठीच नाही तर तुम्ही जरी प्रायव्हेटमध्ये कुठे जरी अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर त्या बिल्डरकडून तुम्ही रेरा नंबर मागू शकता आणि रेरा नंबर या ठिकाणी टाकून तुम्ही त्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती चेक करू शकता की विरोधात काही कंप्लेंट आहे का, लिगल आहे का, त्याच्यावरती काय कोर्ट केस कचेरी वगैरे प्रोजेक्टवरती आहे का. जर माहिती अवेलेबल असेल तर रेरा वेबसाईट त्या वेबसाईटवरती अपलोड करते, ती देखील आपण चेक करू शकतो. तर हा चारशे सोळा दिघ्याचा जो प्रोजेक्ट आहे ना, रेरा नंबर हा आहे, तर या रेरा नंबरनुसार आपण या रेरा वेबसाईटवरती जाऊन संपूर्ण माहिती चेक केली. बघा हा रेरा नंबर आणि या प्रोजेक्टचं नाव मॅपलवूड फेज टू.
हे मी गुगलला टाकलं आणि तर मला या ठिकाणी बघा हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटवरती हा प्रोजेक्ट मिळाला. B K S Galaxy Realtors Private Limited, जे की पूर्णपणे या म्हाडाच्या संकेत क्रमांक चारशे सोळा जी डिटेल्स दिले त्याच्याशी ते मॅच करते या हाऊसिंग डॉट कॉम वरती लिस्ट केलेल्या प्रोजेक्टची. या ठिकाणी B K S Maplewood phase टूच्या समोर बघा रेरा टिक मार्क दिले, त्याच्यावरती क्लिक केलं ना तर तुम्हाला हा रेरा नंबर दिला, जो की आपण टाकलेला म्हणजे बरोबर आहे, जो म्हाडाच्या वेबसाईटवरती मेन्शन केलाय तोच रेरा नंबर बरोबर या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आपला प्रोजेक्ट हाच आहे आणि आपण जी माहिती सर्च केलेली ती सुद्धा बरोबर आणि करेक्ट आहे. तर अशा बिल्डिंगचं लेआउट असणार आहे. तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे बिल्डिंगचं लेआउट चेक करू शकता. या B K S Maplewood phase two मध्ये त्या प्रायव्हेट बिल्डरची सुद्धा बिल्डिंग जास्त येतं आणि या ठिकाणी वीस टक्के सर्वसमावेशक योजना, वीस टक्के सर्वसमावेशक योजना म्हणजे नक्की काय असते, महाराष्ट्रातील जे खाजगी विकासक असतात म्हणजे खाजगी जे बिल्डर असतात ते बिल्डरने कुठे नवीन बांधकाम सुरू केलं, नवीन कन्स्ट्रक्शन वगैरे सुरू केलं आणि त्यांनी जर नवीन प्रोजेक्ट बांधत असतील तर त्या प्रोजेक्टमधील वीस टक्के घरे म्हाडाला देणं बंधनकारक असतं. आणि ही जी खाजगी विकासाकडून मिळालेली वीस टक्के घरे असतात ती घरे म्हाडा लॉटरीद्वारे आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवते आणि नागरिकांना वितरित करते. ही संपूर्ण प्रोसेस लॉटरी मार्फत असते. या प्रोजेक्टमध्ये वीस टक्के सर्वसमावेशक योजनेमध्ये जवळपास एकशे बारा घरं उपलब्ध आहेत. इथं बघा हा रेरा नंबर जो दिलेला आहे तो रेरा नंबर आहे आणि इथं बघा डिसेंबर दोन हजार एकोणतीस ला याचं पोझिशन आहे. तर आता हा प्रोजेक्ट आपण गुगल मॅपवरती कुठे आणि कसा दिसतोय, त्याचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे ते पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, बीकेएस मॅपलवूड फेज हा एवढा टेक्स्ट कॉपी करा, गुगल मॅपवर सर्च करा तर तुम्हाला हे लोकेशन समोर येईल. तर हे लोकेशन एक्झॅक्टली कुठे आहे या ठिकाणी बघा गॅलेक्सी मॅपलवूड दिसेल, या ठिकाणी ठाणे बेलापूर रोड दिसतोय, त्यानंतर या ठिकाणी ऐरोली I T पार्कला जाण्याचा हा रोड दिसतोय, ते दिघा रेल्वे स्टेशनचा आयकन वगैरे दिसतोय. तर अशा पद्धतीचं हे संपूर्ण लोकेशन आहे. तुम्ही थोडंसं झूम केलं ना याच्यामध्ये की तुम्हाला प्रॉपर लोकेशन या ठिकाणी बघा दिघा रेल्वे स्टेशनचा हा एंट्री गेट आहे एक नंबर. या ठिकाणी मुकुंद कंपनीचा ब्रिज आहे, मुकुंद कंपनी, आणि या ठिकाणी सर्कल आहे जो की हा ठाणे साईडला जातो आणि हा रोड येतो बेलापूर साईडला, म्हणजे हा ठाणे बेलापूर रोड हायवे आहे. आणि या ठिकाणी बघा मुकुंद कंपनी रोडला जायला असा आतमध्ये रोड दिलेला आहे. आणि त्याच्या बाजूला इथे बघा टाटा मोटर्स कार शोरूम दिलेले आहे आणि या ठिकाणी बघा विनका सायबर दिलेलं आहे आणि त्याच्याच पुढे इकडे बीके कॉर्पोरेशन दिघे या ठिकाणी दिले आणि इथं आपला प्रोजेक्ट दिसतोय ज्या ठिकाणी म्हाडाची घरे असणार आहेत. हा एक गॅलेक्सी मॅपलवूड. या ठिकाणी बघा काय काय बिल्डिंगचं वगैरे कन्स्ट्रक्शन चाललंय. तर अशा पद्धतीने बघा हे लोकेशन असणार आहे, म्हणजे एकदम प्राईम लोकेशन आहे, स्टेशनच्या अगदी समोरच असणार आहे काही अंतरावरती. तुम्ही बघितलंच याची किंमत वगैरे किती आहे, म्हणजे जवळपास त्या बिल्डिंगमध्ये करोडोंचे फ्लॅट असणार, करोडोंचे फ्लॅट असणाऱ्या लोकेशन प्रोजेक्टमध्ये आपल्याला म्हाडाने साडे अठरा लाखामध्ये फ्लॅट उपलब्ध करून दिले आहेत आणि ते सुद्धा ईडब्ल्यू एस गटातील व्यक्तींना. हे चांगलं लोकेशन आहे, पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ही जी प्रॉपर्टी ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे, याचे पोझिशन डिसेंबर दोन हजार एकोणतीस म्हणजे जवळपास चार वर्ष लागणार आहेत या कन्स्ट्रक्शनला.